नमस्ते, आपण पाहत आहात SATARA चोवीस तास न्यूज, सामान्य जनतेचा आवाज. फलटण येथील शासकीय विश्रामगृह येथे जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने जनसंवाद व नवीन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ अध्यक्ष श्री दौलत नाना शितोळे यांच्या सूचनेनुसार आज रोजी जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष अंकुश नाना जाधव सर व महाराष्ट्र राज्य युवक अध्यक्ष सुधीर नाईक यांच्या माध्यमातून तसेच महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष बाळासाहेब मदने व कायदेशीर सल्लागार महाराष्ट्र राज्य अड राहुल मदने तालुक्यातील व जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी फलटण तालुक्यातील पदे वाटप करण्यात आली. फलटण तालुकाध्यक्ष दत्तात्रेय लालासो शिरतोडे, उपाध्यक्ष उमेश युवराज आडके, कार्याध्यक्ष मांडव खडक, महिला अध्यक्ष अर्चना भंडलकर, कोमल खोमणे सह खजिनदार वैजंता जाधव, खजिनदार सौ रेश्मा सुधाकर मदने, उपाध्यक्ष ममता हनुमंत चव्हाण, सहकार्याध्यक्ष प्रमुख संघटक इत्यादींची पदे वाटप करण्यात आली. प्रतिनिधी राजेंद्र मदने.
नमस्कार. आज फलटण या ठिकाणी जनसंवाद यात्रा टप्पा क्रमांक दोन या निमित्ताने आज या ठिकाणी आलो होतो. जनसंवाद यात्रेचा आमचा उद्देश म्हणजे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ या महामंडळाचा प्रसार व प्रचार करणे, तसेच संघटन वाढीसाठी वेगवेगळे पदाधिकारी निवडणे आणि येणाऱ्या सात सप्टेंबरला भिवडी या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व समाज बांधव भगिनींनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहणे याबद्दल आम्ही या ठिकाणी आज चर्चा केली. या ठिकाणी आर्थिक विकास महामंडळाविषयी जनजागृती करण्याची वेळ का आली, तर बऱ्याच जिल्ह्यामध्ये त्यांचं काम खूप चांगलं चालू आहे, परंतु तळागाळातील लोकांना आमचा उद्देश हाच आहे की तळागाळातील जे रामोशी बेरड समाज आहे त्यांच्यापर्यंत ही योजना गेली पाहिजे, त्यांना याचं महत्त्व कळले पाहिजे किंवा त्याचा फायदा घेतला पाहिजे, म्हणून त्याच्याविषयी माहिती सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. त्याची परिपूर्ण माहिती या ठिकाणी समाज बांधवांना दिलेली आहे. त्यानंतर दुसरा विषय, संघटना जय मल्हार क्रांती संघटना ही राष्ट्रीय पातळीवर पोहोचलेली संघटना आहे. त्या संघटनेचं काम अतिशय खूप चांगलं चालू आहे, परंतु गेल्या तेरा जानेवारीपासून राज्यातील इतर पदाधिकाऱ्यांच्या फेरनिवडी करण्यात आली किंवा त्यांना वेगवेगळ्या पदाधिकारी निवड करण्यात आले होते. त्यामुळं इतर तालुक्यातली पण पदाधिकारी नवीन पदाधिकारी निवडणं आणि नवीन नवीन समाज बांधवांना संधी देणं याच्यासाठी आम्ही आज या ठिकाणी काही पदाधिकाऱ्यांच्या निवडी केलेल्या आहेत. आणि सात सप्टेंबर मला वाटतंय आज तीन ऑगस्ट आहे, येणारे सात सप्टेंबर जवळ एक महिन्यामध्येच आलेले आहे. सात सप्टेंबरला भिवडी या ठिकाणी मोठ्या संख्येने आद्य क्रांतीवीर राजीव नाईक यांची जयंती साजरी होणार आहे. त्या जयंतीसाठी आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आम्ही एक मोठ्या कामाचं त्या ठिकाणी त्यांनी उद्घाटन त्या निमित्ताने करतील अशी आम्हाला ग्वाही आहे, आम्हाला त्या ठिकाणी विश्वास वाटतो. एवढं जे ठिकाणी बोलतो. थांबतो.